नमस्कार, मी शिवानी लकडे, Pune Prime News आपलं स्वागत. बदलापूरमधील चिमुरड्या मुलींवर लैंगिक अत्याचार करणाऱ्या आरोपी अक्षय शिंदेला 24 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. बदलापूर पोलिसांनी आज 21 ऑगस्टला कल्याण न्यायालयातील न्यायमूर्ती व्ही. ए. पत्रावळे यांच्या दालनात आरोपीला हजर केले. यावेळी सरकारी वकिलांनी आरोपीच्या पोलीस कोठडीची मागणी केली होती. या घटनेप्रकरणी आरोपीची चौकशी करायची असून अधिक तपासाची आवश्यकता असल्याचे पोलिसांनी न्यायालयात सांगितले. यासोबतच आरोपीने अनेक गुन्हे केल्याचाही पोलिसांना संशय आहे. त्यामुळे न्यायालयाने आरोपीला पोलीस कोठडी सुनावली आहे. आरोपी अक्षय शिंदे ह्याला 1 ऑगस्टला मुंबईपासून सुमारे 50 किलोमीटर अंतरावर असलेल्या एका सफाई कंपनीकडून शाळेने कंत्राटी पद्धतीने कामावर ठेवले होते. 14 ऑगस्टला त्याने शाळेतील दोन अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचार केले. ही घटना ज्या शाळेत घडली ती बदलापूरमधील एक नामांकित संस्था आहे. शाळेतील विद्यार्थ्यांची संख्या 1200च्या आसपास आहे. बदलापूर येथील एका नामांकित शाळेत दोन अल्पवयीन मुलींवर शाळेतील सफाई कर्मचाऱ्याने लैंगिक अत्याचार केल्याचं उघड झाल्यानंतर संपूर्ण देश हादरला. दरम्यान, महाराष्ट्र सरकारने या प्रकरणातील कथित निष्क्रियतेबद्दल काही पोलिसांना निलंबितही केले. अल्पवयीन मुलींना न्याय मिळावा या मागणीसाठी शेकडो आंदोलक रस्त्यावर उतरत असून आरोपी अक्षय शिंदेला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी आंदोलक करत आहेत. पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.